नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 13, इंद्राला जीवदान. श्री गणेशाय नमः. व्यास सनत कुमारांना म्हणाले, हे महाप्राज्ञ, शिवजींनी जालंधर नामक एका बलाढ्य दैत्याचा वध केला असे मी ऐकून आहे. ती कथा मला सविस्तर सांगा. सनत कुमार म्हणाले, ठीक आहे, ऐका. एकदा बृहस्पती आणि इंद्र शिवजींचे दर्शन घेण्यासाठी कैलासाकडे निघाले होते. ते दोघे येत आहेत हे जाणून शिवजींनी त्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी जटा बांधल्या आणि तपस्व्याचे रूप घेऊन त्यांच्या मार्गात उभे राहिले. बृहस्पती आणि इंद्र आनंदाने मार्गक्रमण करत होते. तेवढ्यात त्यांना अद्भुत आकाराचा एक भीमकाय तपस्वी मार्गात उभा आहे असं दिसलं. तो शांत, तेजस्वी, गौरवर्ण, मस्तकी जटाभार असलेला आणि भयंकर डोळ्यांचा होता. त्याला पाहून इंद्र मस्तीने म्हणाला, काय रे, तू कोण आहेस? तुझं नाव काय? शिवजी आपल्याच स्थानी आहेत का दुसरीकडे गेले आहेत? इंद्राच्या प्रश्नाला तपस्वी रूपातील शिवजींनी काहीच उत्तर दिले नाही. इंद्राने पुन्हा विचारले तरी तो बोलला नाही. वारंवार विचारूनही तो उत्तर देत नाही असे पाहून इंद्राला भयंकर राग आला. तो म्हणाला, दुष्टा, तुला किती वेळा विचारले तरी तू काहीच बोलत नाहीस. तू स्वतःला कोण समजतोस? थांब, मी वज्राने तुला मारूनच टाकतो आणि बघतो कोण तुझ्या रक्षणार्थ येतो ते. संतप्त इंद्राने तपस्व्याला मारण्यासाठी वज्र उगारले, पण त्याने त्याचा हात वरच्या वरच स्तंभित करून टाकला. तेव्हा इंद्राला फारच राग आला. मंत्रबलाने रुद्ध झालेला साप जसा फुत्कारतो तसा तोही फुत्कार टाकू लागला. तेव्हा तपस्व्याची शक्ती, क्रोधाने प्रज्वलित झालेले त्याचे महातेजस्वी रूप आणि आरक्त नेत्र पाहून हे यती साक्षात शंकर आहेत हे बृहस्पतींच्या लक्षात आले. त्यांनी शिवजींना दंडवत प्रणाम केला आणि विनम्र भावाने त्यांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, महादेवजी, तुम्ही देवादिदेव, महेश्वर, जटाजुटधारी, त्र्यंबक, दीनानाथ, सर्वव्यापक आणि जगत्स्वामी आहात. तुम्हाला नमस्कार असो. अंधकासुराला मारणाऱ्या, त्रिपुरांना दग्ध करणाऱ्या, प्रलयकाळी जगाचा विध्वंस करणाऱ्या, दक्ष यज्ञ ध्वस्त करणाऱ्या, यज्ञरूप यज्ञफल देणाऱ्या आणि दुसऱ्यांना कर्म प्रवृत्त करणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. कालांतक, कालस्वरूप, कालसर्प धारण करणाऱ्या आणि ब्रह्माजींचे शिर हनन करणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो.
आकाश, तेज, वायू, पृथ्वी, जल, सूर्य, चंद्र, नक्षत्रे हे सर्व तुम्हीच आहात. तुम्हीच ब्रह्मा, विष्णू, परमेश्वर, तुम्हीच सनकादी मुनी व नारद, तुम्हीच जगदात्मा, लोकेश्वर आणि सर्वांचे आदि कारण आहात. तुम्ही सर्वांमध्ये अधिष्ठित असूनही सर्वांपासून भिन्न आहात. तुम्ही निजलीलेने विधाता होऊन जगाची उत्पत्ती करता, हरिरूप होऊन पंचभौतिक भुवनांचे रक्षण करता. तुमच्या ध्यानबलानेच सूर्य प्रकाशमान होतो, चंद्र अमृतांचा वर्षाव करतो, वारा वाहतो. तुमच्या ध्यानबलानेच मेघ पर्जन्यवृष्टी करतात, इंद्र त्रैलोक्याचे रक्षण करतो. सर्व देवता व मुनीश्वर आपल्या आपल्या अधिकारानुसार कार्य करतात. हे रुद्र, तुम्ही आपल्या असीम प्रभावानेच सर्वत्र पूज्य, प्रशंसित आणि आदरणीय आहात. तुमच्या चरणकमलांची सेवा केल्याने मानवांना अपार ऐश्वर आणि योगीजनांना देवदुर्लभ परमगती प्राप्त होते. अशा प्रकारे देवगुरु बृहस्पतींनी शिवजींची स्तुती केली. इंद्राला त्यांच्या पायावर घातले आणि विनयपूर्वक म्हणाले, भगवन, शांत व्हा. हा इंद्र तुम्हाला शरण आहे, याला क्षमा करा. आपल्या नेत्रातील क्रोधाग्नीपासून याचे रक्षण करा. तेव्हा शिवजी म्हणाले, पण रागामुळे माझ्या नेत्रातून बाहेर पडणाऱ्या अग्नीला मी परत कसा घेऊ? एकदा टाकून दिलेली कात साप पुन्हा धारण करतो काय? त्यांचा आवेश पाहून बृहस्पती व्याकुळ झाले. ते म्हणाले, भगवन, तुम्ही भक्तवत्सल आहात, भक्तांचा उद्धार करणारे आहात. तुम्ही भक्तांवर दया केली पाहिजे. इंद्रांकडून तुमची चुकून अवहेलना झाली आहे, अन्यथा त्याची तुमच्यावर किती प्रीती आहे हे तुम्ही जाणता. हा तुम्हाला शरण आहे, म्हणून याला क्षमा करा, याचा उद्धार करा. ते अग्नितेज दुसऱ्या जागी सोडा. बृहस्पतींची काकुळतीची प्रार्थना ऐकून शिवजींचे मन द्रवले. ते म्हणाले, देवगुरु, तुमच्या स्तुतीने मी प्रसन्न झालो आहे. तुम्ही खरोखरच चतुर आहात. आज तुमच्यामुळे इंद्राला जीवदान मिळत आहे, म्हणून तुम्ही जीव या नावाने प्रसिद्ध व्हाल. माझ्या नेत्रात उद्भवलेले मी हे अग्नितेज मी दुसरीकडे सोडतो, त्याची इंद्राला पीडा होणार नाही. त्यानंतर शिवजींनी आपल्या नेत्रात प्रकट झालेले क्रोधाग्निरूपी तेज हातात धारण करून क्षार समुद्रात सोडले आणि ते अंतर्धान पावले. ज्यांना भेटण्याची इच्छा होती त्या शिवजींचे मार्गातच दर्शन झाले, म्हणून इंद्र आणि बृहस्पती प्रसन्नतेने आपल्या आपल्या स्थानी गेले. अध्याय 13वा समाप्त.